पोलीस मित्र मानवाधिकार संघटना जिल्हाध्यक्ष राजेश भांगे यांना साई जीवन गौरव पुरस्कार. पोलीस मित्र मानवाधिकार संघटना दिल्ली ठाणे जिल्हाध्यक्ष राजेश भांगे यांना साई जीवन गौरव पुरस्कार दहा जानेवारी रोजी शिर्डीमध्ये देण्यात आलाय. राजेश भांगे यांनी पत्रकार क्षेत्रात तीस वर्ष प्रामाणिकपणे काम केले. तसेच त्यांनी पाच वर्षे सरपंच पद भूषवले असून त्यांनी मुरबाडमधील आदिवासी वाडी सराईवाडी येथे रस्ता, पाणी याची सोय नव्हती, ती आंदोलन करून सोय करून दिली. आता ते समाजसेवक म्हणून काम करत असून याची दखल घेऊन साई जीवन गौरव पुरस्कार त्यांना देण्यात आलाय. यावेळी त्यांच्याबरोबर बारा लोकांनाही पुरस्कार देण्यात आले. संगीता भक्ते, सुमिता नलावडे, सपना कदम, सुवर्णा पोटफोडे, भारती कोथे, प्रीती वर्मा, ज्योती वाघ, वंदना ठाकूर, कैलास थोरात, मालती इदवे, मीनाक्षी आहिरे, सुजाता नरवाडे यांना पुरस्कार सन यांना देखील पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी लावणीचे कार्यक्रम झाले. प्रतिनिधी राजेश भांगे सोबत पुढाकार समाचार, मुरबाड, ठाणे.